साईराम. तर हॅलो गाईज, सलाम, नमस्ते, केम छो, कसं काय? तर राम राम म्हणजे मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार ब्लॉग घेऊन येतो. मित्रांनो, माझ्या कपड्यावरून तुम्हाला वाटत असेल मी कुठेतरी बाहेर चाललो, म्हणजे इथे बघा बाबांचा फोटो आहे, म्हणजे आपण चाललो बाबांच्या दरबारी म्हणजे शिर्डीला. मित्रांनो, आज आहे 11 जानेवारी, आज आपण चाललो आहे शिर्डीला. दरवर्षी मित्रांनो आपण जातो, पदयात्रा करतो, पायी जातो शिर्डीला. यावर्षी पण चाललो आहे आपण पदयात्रा करत पायी शिर्डीला. तर मित्रांनो, माझं आहे या वर्षीचं 9वं वर्ष आणि आजचा आहे पहिला दिवस. तर मित्रांनो, मी फर्स्ट टाईम ब्लॉग बनवतोय, तर तुम्ही सपोर्ट करा प्लीज. तर आता आपण निघूया आणि जाऊया आयरे गावात, कारण आपण जातो आयरे गावातून, डोंबिवली वेस्टवरून नाही जात, आपण जातो ईस्टवरून. तर जाऊया ईस्टला, तिकडेच आपले सगळे मित्र आहेत, त्यांना भेटूया आणि तिथून पालखीला सुरुवात करूया निघायला. तर चला, साईराम. तर मित्रांनो, या मंदिरात आपण दरवर्षी पाया पडतो आणि इथूनच निघतो. तर पाया पडून झालेत, तर चला जाऊया आता. आपले मित्र गेलेत पुढे, ॲक्च्युली आपल्याला थोडासा झालं लेट. तर चला, सगळे इकडे बॅग आहेत, त्याच्यात बॅगा ठेवल्या आपण टेम्पो. तर मित्रांनो, फायनली आपल्या ग्रुपला भेटला. हा आपला ग्रुप आहे साई सावली ग्रुप. साईराम मित्रांनो. तर मित्रांनो, इथून आपला प्रवास सुरू झाला आहे. आपला जो स्वर्गसुखाचा प्रवास आहे 2025चा, जो डोंबिवलीतून सुरुवात झालेली आहे. काय बोलतो? तर चला आपण जाऊया. साईराम.
साईराम, ओम साई.
साईराम मित्रांनो, आपण पहिल्या नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचलेलो आहे. हा आहे डोंबिवली ईस्टचा म्हणजे ठाकूर्लीचा साईबाबांचं मंदिर. ह्याच मंदिरात आपला पहिला नाश्त्याचा हॉल्ट असतो.
अरे हो, ताण घेऊ दे. बस तुझ्या वाटी में आले.
हो साईराम, आहेत ना तुम्ही? तर मित्रांनो, आपला पोह्याचा नाश्ता आहे पहिल्याच हॉल्टवरती, म्हणजेच हा आपला पहिला हॉल्ट आहे इकडे. याच पहिल्या हॉल्टवरती पोह्याचा नाश्ता. तर या तुम्ही पण साईराम पोहे खायला. आपले दिनेश माऊली यांचा आज आहे वाढदिवस. तर मित्रांनो, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे आपली सगळं गँग आहे, इथे केक खाते रोहित भाई केक.
साईराम पालखी निघाली आपल्या पहिल्या हॉल्टवरून दुसऱ्या हॉल्टमध्ये जाण्यासाठी. तर चला निघूया आपण पण. साईराम. तर साईराम मित्रांनो, भाऊ आलेला मला सोडायला, म्हणून तो आता चाललाय घरी. गाडी काढून तो जाईल घरी आणि तो येईल 2-3 दिवसांनी परत मला भेटायला. तर चला बाय बाय, आपण जाऊया पुढे इथून. साईराम मित्रांनो, हा आपला पालखी पार्टनर आणि माझा खास करून पार्टनर आहे. तो यावर्षी येत नाहीये. तो आणि त्याची बायको हे मला भेटायला आलेत, म्हणजे आपल्या सर्वांना भेटायला आलेत. तर साईराम वहिनी, तुम्हाला पण साईराम. तर आता जाऊया आपण, ते येतील आपल्या येत आहे तुम्ही येत आहे ना? तर चला. तर मित्रांनो ओम साईराम, हे आपले पार्टनर आहेत दोन, हा आपला एक मेन पार्टनर आहे, हा पण आपला पार्टनरच आहे. तर मित्रांनो हे 15 तारखेला नाहीत, कारण त्यांना काही कारणास्तव त्यांच्या ऑफिसमध्ये सुट्टी भेटत नाही आहे, म्हणून ते 15 तारखेला डायरेक्ट आपल्याला जॉईन करणार आहे, आपण तिकडे असू तिकडे.
साईराम.
तर साईराम, नीट जा घरी, मी पण नीट जातो, तुमचं दर्शन घेऊ दे. साईराम. तर चला जाऊया जाऊया.
साईराम माऊली, साईराम.
साईराम साईराम, बाय. साईराम. रोडवरनं चालू होते, एक माऊली भेटलेले, त्यांनी अक्षरशः मला थांबवलं आणि मला बोलले तुमचं दर्शन घ्यायचं. मी बोललो साहेब, मी बोललो साईराम एवढं नका करू, कारण एवढे काय आपलं मोठं हे नाही आहे, स्थान नाही आहे, कारण पाया वगैरे पडण्यासाठी. तर ते बोलले नाही साईराम, आम्हाला पडायलाच लागतील, कारण आमचं असं आहे काहीतरी, आम्हाला पडायलाच लागेल. मग त्यांनी अक्षरशः मला थांबवून माझ्या अक्षरशः त्यांनी माझ्या पायावर डोकं टेकून माझ्या पाया पडल्या. मलाच कसं तरी वाटलं, पण काय करू आता. मग त्याची ॲक्च्युली व्हिडिओ काढू शकत नव्हतं, ते काय बरोबर वाटत नाही, म्हणून मग मी त्यांना पाया पडले. त्यांनी माझे बाबांचं दर्शन घेतलं, माझं नाही दर्शन घेतलं, बाबांचं दर्शन घेतलं. मी त्यांना साईराम म्हणालो आणि आपल्या प्रवासाला निघालो. मलाच कसं तरी वाटलं, पण आता काय करू, अक्षरशः अंगावरती काटा येतोय. चला जाऊया. तर आपल्या इथे स्वतःचा स्टॉप आहे, म्हणजे पालखीचा ना आपला सेल्फ स्टॉप आहे, तर ब्रँडचा स्टॉप आहे. तर इकडे आदरवाडी जेल आहे, ब्रँडचाच आदरवाडी जेल आहे. तर या जेलच्या इथे आपला जरा स्टॉप आहे, त्याच्यानंतर इथे 10 ते 5च मिनटं थांबू आणि लगेचच आपल्या प्रवासाला निघू. आपला प्रवास कुठे जरा सांग, जरा सांग प्रवास कुठे?
फळ फ्रूट संघे आधारवाडी संघे आपल्याला गांधारी पूल पार करायचा आहे, बस एवढंच, बाकी काही सांगू शकत नाही.
हां पुढे
ओम साईराम. आणि ते माऊली आपल्याला सगळा पुढचा आपल्याला फळ फ्रूट ते माऊली देणार आहेत आणि माऊलीचं पुरु माऊली देणार आहे, पुरु माऊली देणार.
कोण कोण नाव काय माऊलींचं? पुरु माऊली, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम माऊली, रोहन माऊली.
हा पुढचा खर्च रोहन माऊली देणार आहे. ते जीपे करतील मुकेशला, जीपे करतील रोहन माऊली, मुकेशला जीपे करतील रोहन माऊली.
स्पॉन्सरचं नाव ऐकून घ्या बाबा, हे लक्षात ठेवा. आता आम्ही घेतलंय टरबूज, तर सगळ्यांना टरबूज खायसाठी आपले स्पॉन्सर आहेत सचिन ब्रँड. पुरु नाही हाय आता, तर सगळ्यांना एक एक पीस जातील, तर घेऊया.
नाही पैसे नाही दिले.
या टरबूज खायला खूप सुंदर आहे. आदरवाडीच्या जेलच्या बाजूलाच हा बघा जेल, कोणाला जायचं आहे जेलमध्ये?
साईराम मित्रांनो, दुपारचं एकचं ऊन आहे, फुल कडकडीत ऊन आहे. बघत असेल माझ्या मागे सूर्या महाराज फुल तापलाय आणि इकडे मॅचेस चालू आहेत कल्याणला, गांधारी पुलाच्या पुढे मॅचेस चालू आहेत. इकडेच तुम्हाला माहिती आहे का, एकदा मोदी उतरलेला हेलिकॉप्टरमधून, तो याच ग्राउंडवर मोदी उतरलेला हेलिकॉप्टरमधून. ते कडक आपले एकचं ऊन आहे मागे. सूर्यदेवाला नमस्कार करत जाऊया पुढे, पोचूया आपल्या स्पॉटवरती थोड्याच वेळात. साईराम मित्रांनो, व्लॉग बघताय ना, जास्तीत जास्त ब्लॉग शेअर करा, जोपर्यंत साईंच्या कृपेने माझे सबस्क्राईब पण वाढतील आणि व्ह्यू पण वाढतील. साईराम. साईराम मित्रांनो, आपण आता पोचलो आपल्या फायनली दुपारच्या हॉल्टवरती, म्हणजेच बापगावला. तर जाऊया, बाबांचं दर्शन घेऊया. आता बाबांची आरती होईल, त्याच्यानंतर बाबांना नैवेद्य दाखवलं जाईल आणि त्याच्यानंतर सगळेजण जेवायला सुरुवात करतील. तर जाऊया, फ्रेश होऊया. तुम्हाला पण बाबांचं दर्शन देतो, फ्रेश होऊ आणि आता जरा जाऊया आपण आराम करायला आपल्या जागेवरती. हे आपले फंटर लोक तिकडे गेलेत जागा पकडायला. तर चला, फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. साईराम. तर मित्रांनो, झालो आपण फ्रेश, इकडे आरती चालू आहे, तर जाऊया आरती आणि बाबांच्या पाया पडूया. थोडं आरती दाखवतो तुम्हाला आणि बाबांच्या पाया पडून येऊ आराम करायला. बाबांची आरती चालू आहे. तर मित्रांनो, आपण फोन लावूया चार्जिंगला, कारण आपल्याला संध्याकाळचा ब्लॉग याच्यामध्ये अजून आपल्याला टाकायचा आहे, त्यामुळे आपण फोन लावूया चार्जिंगला आणि जाऊया आरतीला बसायला. दादा साईराम, आरती चालू आहे, चल जाऊया बसायला. तर फोन लावूया चार्जिंगला आणि जाऊया आरतीला. तर चला, इकडे आपण फोन लावूया चार्जिंगला या घरामध्ये आणि जाऊया आपण. साईराम मित्रांनो, इकडे सगळे आपले माऊली आराम करतात. साईराम साईराम. काय बरोबर आहे ना? पाय वगैरे दुखत नाही ना कोणाचे? साईराम साईराम. जेवणार कधी? चला आरतीला बसूया, चला साईराम.
तर साईराम मित्रांनो, आता पाय वगैरे पडून झालेत, आतमध्ये भजन चालू आहे. तोपर्यंत आपण जाऊया जेवायला. जेवायला लाईन लावली आपल्या सर्व माऊलींनी, तर आपण पण जाऊया, लाईन लावूया आणि मस्तपैकी जेवून घेऊया. साई भोजन करूया दुपारचं आणि आराम करूया. तर चला, हे बघा लाईन लागली साई भोजनाची, तर भोजन करून आराम करूया. तर चला जाऊया जेवायला. साईराम, जेवणासाठी लाईन लावली, म्हणजे साई भोजनासाठी आपण लावले लाईन. तर जाऊया आता जेवायला. साईराम.
साईराम साईराम.
जेवून आपण आराम करायचा आहे का थोडा वेळ?
हो, थोडा आराम.
किती वाजता निघायचं आपल्याला?
4:30.
4:30. जेवून आता आपण आराम करू आणि निघणार 4:30 वाजता. आपला रात्रीचा स्पॉट कुठे काय माहिती आहे का?
पण वैष्णोदेवी मंदिरच्या बाजूला.
वैष्णोदेवी मंदिरच्या बाजूला, म्हणजे शहापूरला मध्ये असतं ना? शहापूर ना?
नाही, शापूर नाही यार.
तर चला जेवूया.
शापूरच्या.
शहापूरच्या अगोदरच स्पॉट आहे, जेवायला घेऊया आणि तुम्हाला दाखवतो साई भोजन काय आहे आणि काय नाही. तुम्ही पण जेवायला आपल्याकडे. साईराम. साईराम मित्रांनो, बसलो आपण जेवायला. हे आज दुपारचं आपलं साई भोजन. हे सगळे बसलेत माझ्यासोबत जेवायला. अर्धे पब्लिक गेले जेवण आणायला. तर जेवण आपण करूया सुरुवात. साईराम. साईराम. तर इकडे आपले सगळे माऊली जेवायला बसलेत, बघू शकता तुम्ही. साईराम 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 साईराम. तर जेवण आता आपण थोडा आराम करणार आणि निघणार डायरेक्ट 4:30ला पालखी. तर चला जेवण तुम्हाला डायरेक्ट भेटूया. साईराम. साईराम मित्रांनो, हे बापगावच्या पुढे सावतगाव आहे. या सावतगावामध्ये आपली पालखी थांबली आणि हे दत्तांचं मंदिर आहे. या दत्तांच्या मंदिरातच आपली पालखी थांबली. तर जाऊया आता आपण थोडा आराम करूया. तर साईराम मित्रांनो, जेवण वगैरे आता मस्त आपण आराम करूया. इकडे सगळेजण आराम करतायत.
जेवण नाही म्हणतो
आपला सावतगावमध्ये स्टॉप आहे. जेवण झालं, आता मस्त आपण आराम करूया.
आम्हाला कपडे.
आणि मित्रांनो, तुम्ही जर ब्लॉग बघणारे कोण जर पालखीला येत असाल ना, तर झोपल्यानंतर पाय थोडे वरती करायचे, कारण आपण चालत येतो ना तर रक्त सगळं आपला प्रवाह खाली जात जातो. म्हणून थोडा वेळ तरी पाय वरती ठेवायचे, म्हणजे परत आपलं रक्त मागे जातं, त्याच्यामुळे आपले पाय जास्त दुखत नाही. तुम्हाला दाखवतो एकदा मी कसं काय, म्हणजे तुम्ही पण करू शकाल. हे बघा, असे जरासे पाय थोडा वेळ वरती ठेवायचे, त्यामुळे काय होतं, आपलं जे चालून चालून रक्त सगळं खाली गेलं असतं ते परत पुन्हा वरती येतं आणि थोडे पाय जास्त दुखत नाही. चला आता आपण डायरेक्ट आराम करूया आणि निघूया 4:30ला. तर साईराम.
जोपर्यंत भजन चालू आहे तोपर्यंत झोपणार नाही.
तर मित्रांनो 4 वाजलेत म्हणून पालखी निघायचा टाईम झालाय. आता हे बघा, हे झेंडे घेऊन पुढे उभे राहिलेत. आता पालखी निघेलच काहीच मिनिटात.
काय रे?
साईराम मित्रांनो, आपण निघाले दुपारच्या हॉल्टवरून रात्रीच्या हॉल्टकडे जाण्यासाठी. तर आपण याच बापगावच्या सावतगावच्या रोडनीच चाललोय पुढे. शहापूरच्या अगोदर आपला रात्रीचा स्पॉट आहे, वैष्णवदेवी मातेचं मंदिर आहे. तर त्या मंदिराच्या थोडं पुढे आपला स्पॉट आहे, संध्याकाळचा थांबण्याचा स्टॉप आहे. तर जाऊया आपल्या स्पॉटवरती, म्हणजे आपल्या स्टॉपवरती. तर चला साईराम, ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे, कारण फर्स्ट टाइम करतोय तर सपोर्ट नक्कीच दिला पाहिजे तुम्ही मला. साईराम, चलो. तर मित्रांनो, हा बघा समृद्धी महामार्ग गेलाय, वरतून पण गेलाय तसाच. आणि हा जसा ह्या ब्रिजच्या खालून डायरेक्ट इथे गेलाय पार समृद्धी महामार्ग फॉर्मला आहे. समृद्धी महामार्ग एवढा मोठा आहे ना मित्रांनो, बाप, रस्त्यावरती एक स्पीड ब्रेकर नाही एवढा मोठा आहे. बघा, हा खाली ब्रिज आहे, ब्रिजवरून इकडे पार हे आपली पब्लिक चालते, पुढे पण चालते आणि पुढेच पालखीच आहे, जवळच पालखी आपली. तुम्हाला थोडं झूम करून दाखवलं असतं.
हा मग दाखवतो. हा दिसेल का माहीत नाही. हे बघा, इथे आपली पालखी आहे, दिसत नसेल. चला जाऊया. माऊली पालखीच्या जवळ बसलोय, कारण दिवसातून एकदा तरी पालखी घ्यायची असते अशी माझी इच्छा असते, म्हणून आता पालखीच्या जवळ पोचलोय. आता जाऊया आपलं पालखी घेऊया. ओम साईराम. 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 साईराम.
साईराम माऊली.
साईराम. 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 मित्रांनो, आमच्या ग्रुपचे काही फंडर इकडे थांबलेत, ज्यूस वगैरे पित आहेत. माझ्या इथं वडापाव खाते, चहा पित आहेत. ते दिनेश माऊली यांचा बड्डे आहे, ते पण चहा पित आहेत. तर इथे इकडून आपण थोडं कोल्ड्रिंक वगैरे पिऊन निघूया. हे आपली पालखीची लोक चाललेत, माणसं चाललेत तिथून.
स्प्राईट एक, स्प्राईट एक.
दोन घे, दोन.
तर साईराम मित्रांनो, आम्ही या हॉटेलवर थांबलोय, काहीतरी घेतोय. सगळेजण उकाला वगैरे घेत आहेत, कॉफी, उकाला. रोहितला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? बनपाव, स्प्राईट.
स्प्राईट.
तुला काय पाहिजे?
स्प्राईट.
तुला काय घेतलंय? उकाला. उकाला भाई. स्पॉन्सर भाई, तुला काय?
घेतो घेतो आम्ही.
मला काय मग?
तुला काय पाहिजे ते घे.
बापरे, thank you. हे तुला काय घेतलंय? तुला काय घेतलंय?
उकाला अर्धा.
उकाला. मित्रांनो, आपण उकाला घेतलाय आणि त्याच्या अगोदर तर एक घोट स्प्राईट पिऊन बघूया. तेजस बोला एकदम कडक आहे, स्ट्रॉंग आहे स्प्राईट. एकदम कडक आहे, बघूया कडक.
गचार गचार गचार.
गचारा गचारा, एकदम कडक आहे, म्हणजे एकदम चिल्ड आहे. जाताच क्षणी वाटलं एकदम चिल्ड. मित्रांनो, यावर्षीचं आमचं तुम्ही हे बघितलं का? खूप सुंदर आहे, ॲक्रेलिकचं आहे. अजून काढलं नाही कारण नवीन वाटायला पाहिजे ना आजच्या दिवसापर्यंत.
बघा माझ्याकडे.
हे रोहितचं आहे. हे बघा काय केलं त्यांनी, गचारा गचारा. हे बघा, हे बघा. आता त्याला सांगितले चिटकवायला आपण परत. तर चला आपली कॉफी घेऊया.
तर गाईज, आता आपण पिते उकाला. ए, मला दे ना हे रोल मला.
हे घे रोल रोल.
तर अर्धा दे, अर्धा दे, अर्धा दे तोड. तर मित्रांनो, आता आपण रोल सोबत उकाला खाऊया आणि तुम्हाला भेटूया. धन्यवाद तुम्हाला दिला होता ना.
धन्यवाद, धन्यवाद.
जरा खाऊया आणि तुम्हाला भेटूया. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हा पडघा टोल नाका आहे. पडघा टोल नाक्याच्या बरोबर इकडेच इराणी चाय आहे. तिकडेच आम्ही जरा चाय पिली, म्हणजे मी पिली उकाला, यांनी सगळ्यांनी चाय आणि कोणी कॉफी, कोणी उकाला आणि क्रीम रोल वगैरे घेतला. आणि आता इकडून जाऊ आपल्या स्पॉटवरती, म्हणजेच आपल्या <laughs> स्टॉपवरती. तर चला जाऊया.
साईराम माऊली, आपण अवघ्या अर्ध्या तासात आपला रात्रीच्या हॉल्टवरती पोचू. रस्त्याला खूप धूळ आहे, खूप ट्रॅफिक आहे, त्यामुळे आम्ही असं चेहऱ्याला बांधले, कारण धूळ जर नाकातोंडात गेली तर सर्दी खोकला होईल आणि आवाज बसेल. अजून आपल्याला 7 दिवस काढायचे आहेत पालखीमध्ये. तर चला जाऊया आपल्या स्पॉटवरती.
फायनली पोचलो आपल्या रात्रीच्या हॉल्टवरती. हा बघा आपला रात्रीचा हॉल्ट, आपला बाजारच्या बाजूला बरोबर त्यांचंच आहे म्हणजे हे. तर गाईज साईराम. तर मित्रांनो, पोहोचलोय आपण फायनली आपल्या रात्रीच्या हॉल्टवरती, म्हणजे रात्रीचा जो स्टॉप आहे त्या स्टॉपवरती फायनली पोहोचलोय. पोचायला लेट झाला आहे, एकच मिनिट सांगतो किती वाजलेत. वाजलेत आम्हाला 8 वाजलेत मित्रांनो पोचायला. तर जाऊया, बॅग घेऊया आपापली आणि जागा पकडूया आपली. साईराम मित्रांनो. साईडला सगळ्यांच्या बॅगा ठेवलेल्या असतात, त्यातली आपली बॅग सर्च करायची, शोधायची आणि घेऊन आपल्या जागी जायची आणि आपली जागा चॉईस करायची आणि मस्त झोपायचं. आता आपण बॅग शोधते, माझी बॅग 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 भेटत तर नाही अजून. बॅग, माझी बॅग. तर माऊली सगळ्या माऊलींनी मस्तपैकी आपापली जागा पकडली इकडे तिकडे. आता तुम्हाला हे सगळं खाली दिसतंय, थोड्याच वेळाने सगळे माऊली येतील तेव्हा पूर्ण भरलेलं दिसेल. आणि त्या साईडला पालखी ठेवली आहे, तर जाऊया आपण तिकडे. तिकडे पालखी ठेवली आहे, जाऊया तिकडे पण. आता हे तुम्हाला पूर्ण खाली दिसतंय, थोड्याच वेळात पूर्ण भरलेलं दिसेल. इकडे आपले सगळे टेम्पो लागलेत, 1 2 3 4 5 6 अजून आहेत मागे, येतील. तर चला जाऊया आपण पालखीच्या इथे. साईराम, इकडे आपली पावली. साईराम, इथे आपली पालखी ठेवली. साईराम.
आता इथे थोड्याच वेळात आपल्या आरतीची सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर लगेचच भजन होईल. तर इकडे आपली जागा पकडली. आता मस्त की बॅनर टाकू. हे आपले सगळे माऊली लोक बॅनर टाकतायत आणि ते लाईनीत बॅगा लावल्यात. त्या बॅनरवरती, या बॅनरवरती आमचे अख्खा ग्रुप झोपतो. तो पण कमी पडला यावेळी आम्हाला. आमचे 20-25 जण आहेत. त्या समोर सगळ्या बॅगा लावल्यात लाईनीत. त्यातली ती माझी बॅग आहे. इथे मी झोपणार सेंटरला. माझ्या बाजूला मुकेश दा आहे, इथे नंदेश भाई आहे. तर साईराम मित्रांनो, आता आपली जागा वगैरे पकडली आहे. सगळेजण आपले कपडे चेंज वगैरे करतायत. तर आपण पण आता कपडे चेंज करू आणि फ्रेश होऊन तुम्हाला भेटू डायरेक्ट. चला साईराम. फायनली आपण फ्रेश होऊन झालो. इकडे आराम करतोय आता जरा रिलॅक्स एकदम. सगळेजण बसले तिथे आराम करतायत. इकडे पण सगळेजण बसले आराम करतायत. इकडे आम्हाला पाहुणे आलेत भेटायला डोंबिवलीवरून खास. साईराम साईराम साईराम. हे त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी चालू आहेत.
दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन, भाव पुष्पांचा माळा साई चरणी वाहीन.
तर मित्रांनो, इकडे आपली आता भोजनाची सोय होते, म्हणजे जेवण सगळे रेडी झालं आहे. इथे काय पापड वगैरे तळायचे आहेत, एकदम गरम गरम तळतात ते. हे सगळे आपले आचार्य लोक आहेत. इकडे जेवणाचे टेबल लावलेत. जेवण सुरुवात होईल आता थोड्याच वेळात. आरती झाली की बाबांना भंडारा दाखव. बाबांना भंडारा झाले की जेवणाला सुरुवात होईल. फायनली मित्रांनो, जेवणाला सुरुवात झाली. लाईन पण लागली. आता आपण पण जाऊया, लाईन लावूया आणि जेवण म्हणजे साई भोजन सुरुवात करूया रात्रीचा. साईराम मित्रांनो, रात्रीचं भोजन घेतलं आपलं साई भोजन म्हणजे ते आता आपण बसूया आपल्या मित्रांसोबत जेवायला. इथे सगळे आपली गँग जेवायला बसले. साईराम, साईराम, साईराम. सगळेजण जेवायला बसले, तर आपण पण इथे बसूया जेवायला. वांगी कुठे आहेत? वांगी हे चप्पल साईडला. साईराम, साईराम. तर सर्व आपण बसूया आता जेवायला, साई भोजन करूया. दिस इज वांग. काय परत सांग.
वांग, वांग.
वांग, वांग, वांग. चला जेवूया आणि तुम्हाला भेटूया. साईराम मित्रांनो, शेवटची निशाणी आली रात्रीचे 10 वाजता. आम्ही येऊन झोपायची वेळ झाली आणि आता आली शेवटची निशाणी. ते बिचारे आता येतील, आता जेवतील, आता फ्रेश होतील, मग झोपतील. साईराम. साईराम मित्रांनो, आता आपली झाली झोपायची वेळ. मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. मित्रांनो, आजचा दिवस पूर्णपणे एंड झाला आहे. व्यवस्थित आजचा प्रवास झाला. जेवलो आणि आता झोपतोय. झोपायची सोय झाली आणि व्यवस्थित आता झोपायची तयारी पण केली आपण. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटूया दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. तर बाय, गुड नाईट, साईराम.